जुळेवाडी ते गायरानमध्ये चालू असलेले अतिक्रमित बांधकाम बंद करण्यासाठी आमरण उपोषण. जुळेवाडी येथे गायरानमध्ये चालू असलेले अतिक्रमित बांधकाम बंद करण्यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. सदाशिव जाधव यांच्यावरती तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल न केल्यास व त्यांनी गायरानमध्ये 6 महिन्याच्या आतील नवीन चालू केलेले अतिक्रमित बांधकाम काढावे, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सोडणार नाही, असे नितीन आवळे, माजी ग्रामपंचायत सदस्य यांनी सांगितले. अतिक्रमित बांधकाम बंद करण्यासाठी निवेदनही देण्यात आले आहे.
मी नितीन राजेंद्र आवळे, जुळेवाडी ग्रामपंचायत माजी सरपंच आहे आणि स्वतः म्हणजे खास करून उपोषण करते मी स्वतः आहे. आज जुळेवाडीमध्ये अशी परिस्थिती गंभीर झाली आहे की आज उपोषणचा तिसरा दिवस आहे माझा आणि 6 महिन्याच्या आतलं चालू अतिक्रमण ही सदाशिव आनंदा जाधव यांनी अनधिकृत जागेमध्ये शासनाच्या गायरांमध्ये बांधकाम चालू करून आज बिल्डिंग उभा केली तिने आणि त्या त्या अतिक्रमण काढण्यासाठी आज मी इथं उपोषणचा आज तिसरा दिवस माझा आहे आणि आज प्रशासन टाळाटाळ करत आहे. तरी माझं असं म्हणणं आहे की जोपर्यंत त्या अतिक्रमणाचा निलावा लागत नाही आणि ते त्या अतिक्रमणाला JCB लागत नाही तोपर्यंत माझे अतिक्रमण मी अमरण उपोषण सोडणार नाही. आणि त्याच करून एक अशी गोष्ट आहे की एक 15 दिवसाची नोटीस, 30 दिवसाची नोटीस, अशी 45 दिवसाची नोटीस कायद्याच्या ॲक्टनुसार ती आम्ही सगळी प्रोसेस ग्रामपंचायतीनं काढलेली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.